आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
पीक पाहणीला महिनाभराची मुदतवाढ, महसूल विभागाचा निर्णय. शेतकऱ्यांसाठी पीक पाहणीची मुदत आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी पूर्ण होत असल्यानं तिला महिनाभराची मुदतवाढ देण्यास निर्णय घेण्यात आलाय. आता 1 ऑक्टोबर 2025 ते 31 ऑक्टोबर 2025 या महिनाभरात सहाय्यक स्तरावरून सर्व उर्वरित पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी मुदतवाढ वाढवून देण्यात आली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार महसूल विभागानं खरीप हंगाम 2025 मधील पीक पाहणी संदर्भात सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आज निर्देश दिले आहेत. राज्यात मोठ्या प्रमाणात झालेली अतिवृष्टी आणि दुबार पेरणी यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे यापूर्वी शेतकऱ्यांच्या पीक पाहणीसाठीचा कालावधी 2 आठवड्यांनी वाढवण्यात आला होता. त्यानुसार शेतकऱ्यांची पीक पाहणीची मुदत 30 सप्टेंबर 2025 रोजी संपत आहे. आगामी एक महिन्यात 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2025 राहिलेल्या प्रत्येक गावातील पीक पाहणी न झालेल्या शेतांची पीक पाहणी सहाय्यकांमार्फत पूर्ण करायची आहे. जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात आलं की सर्व सहाय्यक प्रत्यक्षात शेतात जाऊन पीक पाहणी करतात, याचा दैनंदिन आढावा घ्यावा. बहुतांश वेळा गावांपासून लांब राहणाऱ्या शेतकऱ्यांची पीक पाहणी शिल्लक राहिलेली असते आणि शेतकरी उपलब्ध नसल्यामुळे सदर पाहणी सहाय्यकामार्फत पूर्ण करणं आवश्यक आहे. सहाय्यकानं केलेल्या पीक पाहणीची 100% तपासणी ग्राम महसूल अधिकारी यांनी करणं अनिवार्य आहे. ही कार्यवाही पूर्ण झाल्यानंतरच मंजूर पीक पाहणीची नोंद सातबारा उतार्यावर प्रसिद्ध होते. त्यामुळे 100% पीक पाहणी पूर्ण करण्याची दक्षता घेण्याचे निर्देश महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिले आहेत.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.